कायद्यानुसार क्लोजर रिपोर्टला काहीही कायदेशीर अशी व्हॅल्यू नाही आहे, कारण याच्या आधी आरुषी तलवार व इतर प्रकरणात डबल मर्डर केसमध्ये सी बी आयने क्लोजर रिपोर्ट दिला होता, तो न्यायालयाने रिजेक्ट केला. सी बी आयने सांगितलं होतं की आमच्याकडे काही पुरावे नाही मर्डरचे, तो न्यायालयाने रिजेक्ट केला. न्यायालयाने सांगितलं की मला सफिशियंट वाटतो की याच्यात आरोपीने गुन्हा केला आहे आणि न्यायालयाने आरोपींविरुद्ध अरेस्ट वॉरंट वगैरे काढले होते, इश्यू प्रोसेस केला होता मर्डरचा आणि ते आदेश सर्वोच्च न्यायालयाने योग्य ठरवले होते. त्याच्यानंतर जस्टिस निर्मल यादवच्या प्रकरणात सी बी आयने क्लोजर रिपोर्ट दिला होता, तो न्यायालयाने रिजेक्ट केला आणि त्यांना आदेश दिले. त्याच्यानंतर सी बी आय त्यांना सांगितलं की पुन्हा इन्व्हेस्टिगेट करा, मग सी बी आयने चार्जशीट दाखल केली. तर क्लोजर रिपोर्टला असं काही हे व्हॅल्यू आहे नाही आहे, म्हणून त्याच्यावर त्याचा दुस दुसऱ्या केसेसमध्ये परिणाम होणार नाही एक. आणि जर राहिला दिशा सालियनच्या केसचा विषय, दिशा सालियनच्या केसबाबत दोन हजार बावीसमध्ये सी बी आयने स्पष्ट केलं आहे, यांनी तेव्हा आनंदोत्सव साजरा केला होता की सी बी आयने दिशा सालियनच्या केसमध्ये आदित्य ठाकरेंना क्लीन चिट दिली आहे. सी बी आयने प्रेस नोट काढून सांगितलं दिशा सालियनची केस आम्ही इन्व्हेस्टिगेट करत नाही आहे, तो अँगल वेगळा आहे, हा अँगल वेगळा आहे, आमचा कुणालाही क्लीन चिट देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, ही ऑन रेकॉर्ड त्यांचं म्हणणं आहे. म्हणून दिशा सालियनच्या गँग रेप आणि मर्डरमध्ये आदित्य ठाकरे असो किंवा त्यांची गँग असो यांना कोणताही फायदा होणार नाही.
रिया चक्रवर्तीला देखील क्लीन चिट मिळालेली आहे असं देखील बोलू शकतो का?
मी तेच तर म्हणतो, याला क्लीन चिट म्हणू शकत नाही. हे सीबीआयचं ओपिनियन आहे की सफिशियंट इव्हिडन्स नाही आहे. याला जोपर्यंत न्यायालय ॲक्सेप्ट करत नाही तोपर्यंत याला म्हणजे काही कायदेशीर मान्यता नाही आहे.
सर, एस I टीची देखील चौकशी लागली होती, मात्र पुढे काय झालं आणि एकंदरीत पाहायला गेलं तर दिशा सालियन प्रकरणात असे काय पुरावे आहेत की तुम्ही आता येणाऱ्या दोन एप्रिलला ते सादर करणार?
एस आय टी दिशा सालियनचं तर इन्व्हेस्टिगेशन एस आय टी करत आहे. एस आय टी या कामात डिले करत आहे म्हणून दिशाच्या वडिलांनी हायकोर्टात रीट दाखल केली आहे. आम्ही आमचे काही महत्त्वपूर्ण, आमच्याकडे आय विटनेसपासून सगळं आहे, तुम्हाला आणखी सांगून ठेवतो. सुप सुप्रीम कोर्टाने स्पष्ट कायदा ठरवून दिला आहे की समजा आता फॉर एक्झाम्पल दिशा आणि सुशांतची केस डायरेक्ट नव्हती पण थोडा बहुत कनेक्शन होतं, कारण ती सुशांतची मॅनेजर होती, तर त्याचा समजा एक पार्ट जो आहे तो एक पार्ट सिद्ध नाही होऊ शकला तरी सुद्धा तिचा गँगरेप आणि मर्डर या गुन्ह्यात सुशांत सिंग आणि इतर आरोपींना शिक्षा द्यावीच लागेल असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. हा एक नियम आहे, falsus in uno falsus in omnibus is not applicable in India. Supreme कोर्टाने सांगितलं की एखादा पार्ट जर विसंगत आढळला किंवा असत्य आढळला त्या आधारावर आरोपी विरुद्ध जे पुरावे उपलब्ध आहे त्याच्यातून आरोपीला कोणताही फायदा होऊ शकत नाही, त्याला त्या गुन्ह्यात शिक्षा द्यावीच लागेल.
सर, काहीच तथ्य नाही असं म्हटलं होतं, मात्र पुराव्यानिशी तुम्ही लढ पुरावे असल्यामुळेच लढत आहेत, त्यामुळे कुठेतरी पुरावे महत्त्वाचे ठोस पुरावे असतील, तसं नारायण राणे देखील चांगले ऐनवेळीच ते पुरावे बाहेर काढले जातील.
म्हणजे पुरावे आहे ना. आम्ही एक सिंपल सांगतो, आता ही केस काय आहे की आम्हाला काय सिद्ध करायचं आहे, आम्हाला सिद्ध करायचं आहे की आदित्य ठाकरे तिथे होते की नव्हते, ते सिद्ध करणारे मोबाईल टॉवर लोकेशन आणि केस रेकॉर्ड केस फाईल आहे. इमानदार पोलीस अधिकाऱ्यांनी जे आम्हाला ज्या गोष्टी दिल्या आहेत ना ते ऑन रेकॉर्ड आहे. आणि समीर वानखेडे साहेब आता दोन तारखेला त्यांचा ॲफिडेविट आणि त्यांचे पुरावे देणार आहे एक.
I witness आहेत आमच्याकडे. आणि तिसरं, स्वतः उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे प्रवक्ते किशोर तिवारी यांनी सगळ्या प्रसारमाध्यमासमोर ॲक्सेप्ट केला आहे. त्यांचे व्हिडिओ पण आहेत की हो, त्या दिवशी आदित्य ठाकरे तिथे हजर होते आणि त्या आम्ही आमचे पोलीस यंत्रणा मॅनेज करून त्यांचं नाव काढलं, नाहीतर त्यांना अटक झाली असती. हे ऑफिशियल स्टेटमेंट आहे. आता जबाबदारी येते बघा, one zero six of evidence act काय म्हणतो की तो व्यक्ती तिथे होता. आता आरोपीची जबाबदारी आहे की तिचा जो मृत्यू झाला तो कसा झाला ते एक्सप्लेन करायचं. त्यांचं जर एक्सप्लेनेशन खोटं असेल तर खोटं एक्सप्लेनेशनच्या आधारे त्यांना मर्डरच्या आणि रेपच्या या केसमध्ये शिक्षा होऊ शकते, फाशी शिक्षा होऊ शकते, असे सुप्रीम कोर्टचे जजमेंट आहे. तर आम्ही आता सिद्ध केलं. आता त्यांनी काय केलं, त्यांनी जो डिफेन्स घेतला, त्यांचे दोन डिफेन्स होते ते दोन्ही खोटे निघाले. पहिला सांगितलं की मी तिथे नव्हतोच, ते खोटा निघाला. दुसरं सांगितलं की त्या दिवशी मी माझ्या आजोबा वारले होते, माधव पाटणकर, तर मी तिथे होतो आणि त्या ते ॲक्च्युली वारले होते चौदा जूनला. तर ह्या गोष्टी जेव्हा बाहेर आल्या तर false defence is additional proof against the accused हा बेसिक कायदा आहे. तर या आधारात मी म्हणून सांगतोय की बाकीचे आमचे सिक्रेट एव्हिडन्स बाजूला राहू द्या तुम्ही, फक्त ऑन रेकॉर्ड जे एव्हिडन्स आहे त्याच्या आधारावर त्यांना फाशीची शिक्षा पण होऊ शकते. तर म्हणून मी म्हणतो ते लोकांना मिसगाईड करून आणि दुर्वा पूर्वाग्रह असा क्रिएट करून त्यांना आनंद साजरा करायचा तर करू द्या, सगळं न्यायालयात जे होणार आहे ते होणार आहे. और पब्लिक है सब जानती है. म्हणजे हे ॲक्च्युली काय आहे की ज्या मुलीच्या पित्याचा म्हणजे ज्या मुलीचा असा एवढा अत्याचार झाला, खून झाला, तिचा पिता न्याय मागतोय. हे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे, कॉमन मॅनची लढाई आहे आणि सत्य परेशान होऊ शकतंय, पराजित नाही.
मात्र आय विटनेसवरती पाहायला गेलं तर कुठे दबाव पण येऊ शकतो येणाऱ्या काळात.
I witness काय सांगायचं, आम्ही लोकांना काही लोकांची नावं दिले नाही आहेत आणि काही आदित्य ठाकरेच्या सोबतचेच लोक आहेत, त्यांना माहीत नाही की कोण कुठून <laughs> काय करतंय. वाट बघा, शक्यता म्हणजे केस अशी बनलेली आहे की उद्या चालून स्वतः म्हणजे फिर्यादी त्याला जरी वाटलं की मला याच्यात कॉम्प्रोमाइज करायचं आहे, की म्हणजे बाबा मला भीती वाटते, मला त्रास होतोय, की मला नाही चालवायचं प्रकरण पुढे, तरी सुद्धा या केसमध्ये आरोपी वाचू शकणार नाही, एवढं मटेरियल ऑन रेकॉर्ड आहे.
मात्र काल नारायण राणे देखील असं सांगितलं की उद्धव ठाकरे यांचे दोन वेळा फोन आले होते की ह्या प्रकरणात पाहायला गेलं तर दिशा सिंग याच्यामध्ये ते नाव घेऊ नका वारंवार सांगण्यात आलं होतं. काय वाटतं एकंदरीत फोन?
नाही अहो, ते तर ॲडिशनल प्रूफ आहे. आणि त्यांचेच प्रवक्तांचे, मला वाटते शीतल म्हात्रे मॅडम आहेत, त्याच्यानंतर त्यांचे आणखीन एक दुसरे एक प्रवक्ता आहे, त्यांचे ऑन रेकॉर्ड स्टेटमेंट आहे की आम्हाला पण सूचना होत्या की दिशा सालियान आणि या प्रकरणात काय नाही बोलायचं आणि काय बोलायचं, म्हणजे एवढं प्रिकॉशन का होते? जर चोर की दाढी में तिनका, चोराच्या मनात चांदणं, तर तुमचा काही संबंध तर तुम्ही कशाला खोटे एक्सप्लेनेशन देत बसले, तुम्ही कशाला नारायण राणेंना फोन लावताय की हे करू नका? हे ॲडिशनल प्रूफ आहे. त्याच्यावर रेस जस्टी म्हणून एव्हिडन्स ऍक्टचा लॉ आहे, हे ॲडिशनल प्रूफ्स आहेत.
किशोरी पेडणेकर
येस, तर किशोरी पेडणेकर यांना त्यांच्या घरी जायची काय आवश्यकता होती? आणि ते म्हणतात की आम्ही असंच भेटायला गेलो होतो. जेव्हा तुमच्या लीडरचा त्याच्यात नाव येतं आहे आरोपी म्हणून, तर तुम्ही तिथं जाणं कसं काय योग्य आहे? एक म्हणजे राजकारण ते आहे. आणि हे म्हणतात की यांचे वडील कोर्टात गेले तर म्हणतात हे राजकारण आहे, आणि किशोरी पेडणेकर त्यांच्या घरी गेली ते राजकारण नाही आहे. तर हे असे नॅरेटिव्ह तेच बनवू शकतात. आणि त्यांचेच जे काही ते असतील की ज्यांना आता जाऊ द्या, माझ्या दुसरे शब्द येतील की ज्यांना त्यांचे ऐकायच्या त्या स्टोरी त्यांनी ऐकायच्या.
शेवटचा प्रश्न, ह्या केस संदर्भात काय रिलेटेड काय पुरावे येणाऱ्या काळात का अजून सादर होणार?
हा, शक्यता आहे दोन ते तीन दिवसात झालाय ते सगळं रेडी. असे पुरावे आहेत. हे गुन्हे सोडून.